नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मस्त हेल्दी असा कोबीचा पराठा. जेव्हा आपल्याला भाजी पोळी वेगळं वेगळं बनवायचा कंटाळा येतो किंवा रात्रीच्या वेळेला पटकन होणारा पदार्थ किंवा आपण हे टिफिनलाही सकाळी सकाळी पटकन बनवू शकतो. मुलं जर भाज्या खात नसतील किंवा फक्त पोळी खाऊन भाजी थोडीशीच खात असतील तर त्यावेळेला आपण अशा पद्धतीने शॉर्टकट किंवा हेल्दी पराठा बनवू शकतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच मी यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर कधी पण पराठा बनवताना तुपाचाच वापर करावा. नसेल तुम्हाला तूप आवडत तर तेल यूज करा, तर पण जास्त प्रमाणामध्ये तर तुपाचाच वापर करा पराठ्यासाठी. तर इथं मी तूप घालून घेतलेलं आहे. हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर माझं इथं पीठ मळून झालेलं आहे. याला हलकंसं वरतून मी आणखीन तुपाचा हात लावलाय, हलकंसं याला मऊ करायचं आहे आणि हे पीठ आपल्याला झाकून ठेवून साईडला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण हे पीठ मुरतंय तोपर्यंत आपल्याला जे पराठ्याची फिलिंग किंवा जो सारण आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर आपण कोबीचा पराठा बनवतोय, तर मी इथे एक असा कोबीचा गट्टा घेतलेला आहे. मस्त हिरवागार बघून आपल्याला कोबी घ्यायचा आहे. तर एवढा जास्त आहे तर याच्यातून मी कट करून घेते जेवढ्याचा आपल्याला पराठा बनवण्यासाठी पाहिजे तेवढा. तर इथं मी हा कोबी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला हे बारीक चॉप करून घ्यायचा आहे, एकदम फाईन चॉप. त्यासाठी मी इथे चॉपरचा वापर करणार आहे. तर या कोबीचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला आणि या चॉपरमध्ये घालून असा मस्त असा फाईन आपल्याला कोबी चॉप करून घ्यायचा आहे. तुम्ही चॉपरचाच वापर करा, कारण हाताने एवढा फाईन चॉप केला जात नाही, मग आपला पराठा जो आहे तो फाटू शकतो, त्यासाठी चॉपरचा उपयोग करा. तर कोबी आपला कट करून झालेला आहे. सोबतच मी एक कांदा घेतलेला आहे. यामध्येच मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. या कमी तिखटवाल्या आहेत. तुम्ही जर तिखट खात असाल तर मिरचीचा वापर करा किंवा स्किप केली तरीही चालेल. आणि यामध्येच मी एक 7 ते 8 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. हे सर्व पण आपल्याला फाईन चॉप करून घ्यायचं आहे. तर मी हे पण चॉपरमध्ये असं मस्त चॉप करून घेतलेलं आहे. हे पण आपल्याला या कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आता कोबीमध्ये घालायचं आहे. तर आपल्या भाज्या चॉप करून झालेल्या आहेत. यामध्ये आता आपण मसाले घालूयात. तर जराशी हळद पावडर घालायची आहे. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची. म्हणूनच मी सांगितले हिरवी मिरची पाहिजे तर तुम्ही स्किप करू शकता किंवा थोडं थोडं दोन्हीही टाकू शकता. सोबतच यामध्ये मी जरासं जिरं टाकलेलं आहे आणि या सारणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि सोबत मी गरम मसाला घातलेला आहे.
तर सारण हे बनवून आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण मीठ टाकल्यामुळे भाज्या ज्या आहेत त्या पाणी सोडतात आणि आपल्या सारणामध्ये पाणी पाणी होऊ शकतं आणि आपला पराठा फाटू शकतो. त्यासाठी आपल्याला जेव्हा हे बनवायचं आहे तेव्हा लगेच आपलं सारण बनवायचं आहे आणि लगेच आपल्याला पराठा बनवायला सुरुवात करायची आहे. यामध्येच मी भरपूर सारी अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे, ती घातलेली आहे आणि हाताने मिक्स करायचं आहे. हे सारण मस्त आपल्याला सर्व भाजीवरती आपले हे मसाले लागले पाहिजेत अशा पद्धतीने हे आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे माझं आता मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता सर्व जो आपला कोबी आहे तो मस्त असा कलरफुल झालेला आहे. तर कलरफुल आपलं असं हे सारण तयार आहे. तर चला आता आपण लगेच पराठा बनवायला सुरुवात करूयात. खूप सोपी प्रोसेस आहे, कोणी पण हे बनवू शकतं. अशा पद्धतीने साधी सोपी पराठ्याची ही रेसिपी आहे. तर आपलं पीठ जे आहे ते रेस्ट होऊन आता छान तयार झालेलं आहे. याला हाताने असं हलकंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला पराठे बनवायला सुरुवात करायची. तर पिठाचा मी छोटासा गोळा तोडून घेतलेला आहे, तो सुक्या पिठामध्ये बुडवून हाताने आपल्याला अशा पद्धतीने वाटीसारखं बनवून घ्यायचंय. तुम्हाला जर असं बनवता येत नसेल तर तुम्ही सरळ पोळपाट बेलण्यावरती हे लाटून घेऊ शकता छोट्या पुरीसारखं. आणि जे आपण सारण बनवून ठेवलं होतं ते आपण जेवढं जास्त या पराठ्यामध्ये भरू शकतो तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. हलकंसं याला हाताने प्रेस करायचंय आणि हे जे कणिक आहे आपली ते हळूहळू अशा पद्धतीने आतल्या बाजूला खेचत जाऊन हे आपल्याला व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे. तर दोन्ही हाताचा वापर करून हे आपल्याला व्यवस्थित असं एकदम चांगल्या प्रकारे बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा जो आहे तो फाटू नये यासाठी. आणि याला आपल्याला सुकं पीठ जे आहे त्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे एक वेळेला. चला तर आता आपला पराठा लाटण्यासाठी तयार आहे. तर इथं मी आता मस्त असा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना कधी पण हलक्या हातानेच लाटायचा आहे. कुठलाही पराठा तुम्ही बनवा, एकदम हलक्या हाताने त्याला प्रेस करत जायचंय, कारण जास्त आपण जर भार लावू त्याला लाटताना तर आपला पराठा जो आहे तो फाटू शकतो. म्हणून कधी पण आपल्याला पराठा जो आहे तो हलक्या हातानेच लाटून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त सुक्या पिठाचा उपयोग करायचा आहे, कारण आपला पराठा जो आहे तो पोळपाटाला चिटकू नये आणि फाटू नये यासाठी. तर इथं मी माझा पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जाडच ठेवायचा आहे, खूप पातळ लाटायचा नाही. आपला पॅन गरम आहे तर पॅनवरती आता आपला जो पराठा आहे तो भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला पराठा एक वरती भाजतोय तोपर्यंत आपल्याला दुसरा जो आहे तो लाटण्याची प्रोसेस चालू ठेवायची. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा पराठा जो आहे तो लाटत राहायचा आहे, कारण हाय फ्लेमवरती हा करपू शकतो. तर मस्त आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत असा सर्व बाजूनी भाजलेला पराठा पाहिजे, म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण पराठा भाजेपर्यंत मीडियमच ठेवायचे. तर एका बाजूने मी हा भाजल्यानंतर पलटून घेतलेला आहे, तर दुसऱ्या बाजूने पण हलकासा भाजू द्यायचा आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला तूप लावायचं आहे.
मी इथं तूपच वापरलेलं आहे, तर तुम्ही पण तुपाचाच वापर करा शक्य तेवढा. तर दोन्ही बाजूने आपल्याला मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला पराठा जो आहे मस्त असा गुबगुबीत फुललेला आहे, मस्त टम्म असा फुगलेला आहे आपला पराठा. तर अशा पद्धतीनेच आपले सगळे पराठे झाले पाहिजेत हा प्रयत्न करायचा आहे. तर दोन्ही बाजूनी आपला पराठा जो आहे तो मस्त असा कुरकुरीत असा भाजून झालेला आहे. तर हा काढून घ्यायचा आहे आणि सेम आपला दुसरा पराठा माझा इथे लाटून झाला होता, तर दुसरा पण आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. बाकी सर्व पराठे आपले जे आहेत ते अशाच पद्धतीने आपल्याला लाटून आणि भाजून घ्यायचे आहेत. जर तुमचा पराठा फुटत असेल, फिलिंग जर चिटकत असेल तर तुमचं जे सारण आहे त्यामध्ये तुम्ही 2 चमचे बेसन घालून मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने आपले सर्व पराठे जे आहेत ते बनवून तयार आहेत. सोबतीला मी इथे दही दिलेलं आहे. तुम्ही याच्यासोबत केचप, लोणचं, तुमच्या आवडीचं काय जे खाऊ शकता तुम्ही ते इथं खाऊ शकता, किंवा फक्त असाच जरी खाल्ला तरी पण हा खूप मस्त लागतो, कारण आपण यामध्ये भाजीचा वापर केलेला आहे आणि मसाले जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे घातलेले आहेत. तर फक्त असाच खाताना पण हा खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आजचा आपला हेल्दी पराठा बनवून तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.